पुण्यात गणपती बघायला जाणार आहात, पण कसे जावे, कुठून सुरुवात करावी, खाण्याची ठिकाणे कोणती हे जाणून घ्यायचंय. मग ही रील तुमच्यासाठी. व्हिडिओ आत्ताच Save करून ठेवा. सगळ्यात पहिले तुळशीबागजवळ गाडी पार्क करावी. तेथून चालत पुण्याचे ग्रामदैवत कसबा गणपतीचे दर्शन घ्यावे. कसबा गणपती समोरच खाण्याचे खूप स्टॉल्स असतात. तिथून छत्रपती शिवाजी रस्त्याने श्रीमंत bhausaheb rangari गणपतीकडे यावे. नंतर tambadi jogeshwari, guruji talim आणि तुळशीबाग गणपतीचे दर्शन घ्यावे. पुन्हा एकदा तुळशीबाग जवळच खूप सारे खाण्याचे स्टॉल दिसतील, तिथे भरपेट खाऊन घ्यावे. लगेचच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, पाठीमागे असणारा हुतात्मा बाबू गेनू मंडळ, अखिल मंडईचा शारदा गणपती, जिलब्या मारुती या गणपतीचं दर्शन घेऊन बाजीराव रोडकडे यावे. मग नातूबाग, निंबाळकर तालीम यांचे दर्शन घ्यावे आणि भूक लागली असेल तर मस्तपैकी सुजाता मस्तानी प्यावी. यानंतर शनिपार मंडळाचे दर्शन घ्यावे. नंतर सदाशिव पेठमार्गे गाडीवर केसरीवाडा, गरुड गणपती, छत्रपती राजाराम मंडळ, हत्ती गणपती, ग्राहक पेठेचा बिस्किटांचा गणपती आणि मग शेवटी श्री साने गुरुजी मंडळाचे दर्शन घ्यावे. अशा प्रकारे आपण पुण्यातील गणपतींचं दर्शन घेऊ शकतो. यामुळे खूप वेळही वाचेल आणि सर्व गणपतींचं दर्शनही व्यवस्थित होईल. तुम्हाला जर या मंडळांनी काय सजावट केली आहे याची माहिती हवी असेल तर पेजला नक्की फॉलो करा. पुढच्या व्हिडिओमध्ये याची संपूर्ण माहिती मिळेल बरं का. गणपती बाप्पा मोरया.